नमस्कार भावांनो, केदार शिंदे यांनी सूरज चव्हाणला घेऊन पिक्चर काढला ज्याचं नाव होतं झापूक झुपूक. आता जेव्हा सूरज चव्हाण यांनी बिग बॉस जिंकलं त्याच्यानंतरच म्हणजे या पिक्चरचं पोस्ट प्रोडक्शन प्रोडक्शन सगळं चालू झालं आणि आता रिलीज पण झाला नुकताच मागच्या महिन्यात. आणि त्याच्यानंतर काही लोकांच्या म्हणजे मिश्र प्रतिक्रिया आल्या. काही लोकांना हा पिक्चर आवडला, काही लोकांना नाही आवडला. ज्यांना नाही आवडला त्यांनी सूरज चव्हाणला नावं ठेवली. आता जर तुम्ही म्हणजे थोडंसं जरी या लोकांना म्हणजे डोकं असेल, जी जी लोकं सूरज चव्हाण याला नावं ठेवतात ना, त्यांनी एक जरासं लॉजिक जर वापरलं तर एक समजून येईल की चित्रपट जेव्हा निघाला, चित्रपट जेव्हा बनवायचं जरी ठरवलं तर केदार शिंदे यांनी बघा सूरज चव्हाणला घेतलं. आता मे बी ते एक कॉन्ट्रॅक्ट असेल बिग बॉसचं की या पिक्चरमध्ये एक पिक्चर मिळणार तुम्हाला बिग बॉस जिंकल्यानंतर, तो भाग काहीही असू दे. पण जेव्हा केदार शिंदे यांनी हा पिक्चर काढला, म्हणजे जे डिरेक्शन, लेखन, दिग्दर्शन सगळं केलं, त्याचा दोष हा कुणाला असला पाहिजे, ॲक्टरला की डायरेक्टरला? आता जर तुम्ही योग्य पद्धतीने लक्ष देऊन जर पिक्चर बघितला असेल तर तुम्हाला समजून येईल की सूरजला जो काही रोल मिळाला आहे तो त्यानं त्याच्या त्याच्या पद्धतीनं केला आहे. आता त्याला रोलच असला दिलाय केदार शिंदे यांनी, त्याच्यासाठी जे क-, पात्र लिहिलं गेलं ते पात्रच असलं होतं की जे लोकांना आवडणार नाही किंवा आवडेल. आता काही लोकांनी त्याला छपरी म्हटलं, ज्याला जे काय म्हटले की बाबा ह्याला तर आम्ही रील्समध्ये जे बघतोय गोलीगत झापूक झुपूक असं करून जे बघतोय रील्सवर तेच आम्ही मोठ्या मोठ्या पडद्यावर बघायला मिळालं. अरे पात्रच त्या पद्धतीचं असेल तर तिथं सूरज चव्हाण काय करणार आहे? लेखक, लेखकानं जे काय पात्र लिहिलेलं आहे त्याच्यासाठी तो फक्त तिथं जाऊन ॲक्टिंग करणार आहे. आता तुम्ही जर पिक्चर बघितला असेल तर तुम्हाला तिथं कळलं असेल ज्या ज्या काही सिच्युएशन आहेत, मे बी तिथं इमोशन असू दे, कॉमेडी असू दे किंवा सिरियस असू दे किंवा ॲक्शनवाली थोडीफार असू दे, तिथं त्या त्या पद्धतीनं सूरजनं त्याच्या त्याच्या परीनं करायचा प्रयत्न केलेला आहे. आता सूरजनं तिथं असं तर काही केलेलं नाही की त्या पिक्चरमध्ये बाबा तिथं सिरियस आहे आणि तिथं हा हसत बसलाय, नाही, असं काहीच नाहीये. आता मुद्दा हा पिक्चरला तुम्ही तिथं काही लोकांना म्हणजे त्याला बघून असं का अवघड वाटा लागले तिथं किंवा नावं ठेवा लागलेत. अरे तुम्ही एखादा पिक्चर जर थर्ड क्लास असेल तर त्यातल्या ॲक्टरमुळं तो थर्ड क्लास झाला असं नाही, त्याची ॲक्टिंग ठीकच होती ना. आता पिक्चरच्या कथेत दम नाही, पिक्चरची सिनेमॅटोग्राफी, म्युझिक, हे ते, इवन तो कॉप म्हणजे टायटलचं जे काही वर्ड्स आहेत ते सुद्धा कॉपीड आहेत, हे सगळं तो मुद्दा वेगळा. पण सूरज एखाद्या ॲक्टरला कितपत नावं ठेवलं पाहिजे. आता आपण मी असं नाही म्हणत की सूरज चव्हाण लई भारी ॲक्टिंग केली, पण त्याला जर क्रिटिसिझम, तुमचं पिक्चरला घेऊन क्रिटिसिझम असू दे ना, पिक्चरमधल्या नटाला घेऊन क्रिटिसिझम काय, तुम्हाला खरं क्रिटिसिझम किंवा नावं जर ठेवायची असतील, आता समीक्षा तर नाहीच करतायत काही लोक, समीक्षा करतच नाही आहेत त्या पिक्चरची, तर ती नावं ठेवतायत. तुम्हाला खरोखर नावं ठेवायची असतील ना तर तुम्ही केदार शिंदे यांनी नावं ठेवा. मला तर विशेष वाटलं की केदार शिंदे यांचे पिक्चर अगं बाई अरेच्या असू दे, जत्रा असू दे किंवा काय, म्हणजे ते मोठे खरोखर लेखक दिग्दर्शक आहेत यात काही वादच नाही. पण इथं त्यांनी संधी साधली, इथं त्यांनी फक्त पैसे मिळवायला बघितले, इथं त्यांनी सूरज चव्हाणच्या प्रसिद्धीचा फायदा करून घ्यायला बघितलाय. आणि अक्षरशः जेव्हा जेव्हा प्रमोशनल त्यांचे व्हिडिओ बघितले ना की सूरज चव्हाण तिथं बघतोय, बोलतोय, काय तर करतोय, आणि अक्षरशः त्यांच्या चेहऱ्यावरचे हावभाव बघून केदार शिंदे यांच्या म्हणजे सरळ सरळ दिसते की त्याला वापरून घ्यायला लागले. आणि एखादा नौका माणूस, आता तुम्ही आम्ही जरी आपल्याकडे एखादा पिक्चर जरी आला, एखादा ले लेखक दिग्दर्शक कोणतर आला, चल तू पिक्चरमध्ये काम कर, तुला असं असं घेतो, कोण नाही म्हणणार आहे? नव्वद टक्के नाही म्हणणारच नाही. पैसे आणि जर पिक्चर मिळायला लागला ना, आपण जाऊन लगेच करू. सूरज चव्हाण याला काय अपवाद आहे? त्यामुळे त्यात त्याचा काय दोष आहे असं म्हणत नाही. बाकी मी याचं लेखन, दिग्दर्शक आणि हे सर्वे सर्व जे केदार शिंदे आहेत ना, हे जे फेलियर झालंय झापूक झुपूकचं, इवन जे काय थोडंफार सक्सेस आणि थोडंफार फेलियर, थोडंफार सक्सेस जे मिळालंय ते सूरज चव्हाणमुळेच मिळालंय, कारण त्याचं जे काय नाव, त्याचे रील्स बघणारी माणसांनीच तो जाऊन पिक्चर बघितला. आणि बाकी जो काय फेल झालाय की नाही तो केदार शिंदे यांच्यामुळे झालाय. कारण का, त्याच्या ना कथेत दम आहे, त्याच्या ना डिरेक्शनमध्ये दम आहे, ना कुठल्याच बाजूनं. बाकी महत्त्वाचा मुद्दा हा आवडा की त्याला जे नावं ठेवायला लागलेत, तुम्ही जरा थोडंसं डोकं वापरून बघितलं पाहिजे की त्याला जे काम मिळालंय त्यानं त्याच्या पद्धतीनं ते केलंय, पण काम देणाराच माणूस चुकीचं काम दिलाय, चुकीच्या माणसाला दिलाय किंवा चुकीचा हेतू ठेवून काम दिलाय, त्यामुळे ती परिस्थिती आली आहे. आणि थोडंसं आपण जर डोकं वापरलं तर आपल्याला कळतंयच तिथं की समीक्षा आणि टीका या दोन वेगळ्या गोष्टी आहेत. तर समीक्षा करत असाल तर योग्य पद्धतीनं त्याचा ॲनालिसिस करून तुम्ही करा, पण तुम्ही त्या माणसावर जर टीका करत असाल तर नाहीये. आता इथं आपण समीक्षा जर करायला गेली केदार शिंदे यांची, तर त्यांचं लेखनच चुकलंय. कारण तुम्ही एवढ्या लवकर ते म्हणजे पिक्चर तुम्ही लिहिला पण बनवला पण सगळंच केलं आणि पर आणि पी आर मार्केटिंग हे ते सगळ्याच गोष्टी तिथं चुकीच्याच ठरल्या. बाकी हे होतं माझं मत झापूक झुपूक बद्दलचं. बाकी तुम्हाला काय वाटतंय त्याच्या सक्सेस किंवा फेलियरमध्ये कुणाचा वाटा आहे ते नक्की मला कॉमेंटमध्ये सांगा.